राजू भैया नवघरे सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं घेण्यात आलेल्या मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिरास पद्मश्री तात्याराव लहाने यांची विशेष उपस्थिती होती. त्यांच्यासोबतच मुंबईहून आलेल्या डॉक्टर रागिणी पारेख या उपस्थित होत्या. या उद्घाटन प्रसंगी राजू भैया नवघरे यांच्या समवेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या Hingoli जिल्ह्याच्या महिलाध्यक्षा कांचनताई शिंदे या उपस्थित होत्या.
जीवाला जोडली तुझी पायवाट, उरात पेरला तुझा परिपाठ, अंगास राख डोळा सावकारी थाट, भारावला सारा गोदावरी काठ, मायेची सावली भक्ताला सावली, देहाची निळाई
ते पण इथे असं एवढं काम भैयाचं चांगलं आहे चांगलं आणि त्याच्यामुळं आपल्याला इथं चांगलं वाटतं. आता हे म्हणले आम्हाला, मी नांदेडला निघालो, म्हणजे नाही म्हणजे डॉक्टर साहेब चांगले येणार आहे, म्हणजे इथंच ऑपरेशन करा. मग त्याच्यामुळं आम्ही नांदेडला जायचं, आम्ही म्हणलं चला इथंच जावं. मग याच्यामुळं म्हणलं बरं आहे, म्हणजे भैयाच्या चांगली सोय बी हे आहे भैयाच्या, आणि इथं राहण्याची सोय चांगली, खायची सोय. एखाद आम्हाला दोन चार दिवस वाटायला इथं नंबर एक आहे.
भक्तीला भावल्या आधार आधार, श्वासांची माळ ही उधार उधार, रूपाची बाहुली मनी विसावली, नभीचा चांद तुझ्या मुकुटात डोले.
यावेळी doctor Kyatamwar sir, doctor Masare sir, doctor Kale sir आदींची उपस्थिती होती. पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने यांनी आपल्या भाषणातून रुग्णांनी डोळ्यांची काळजी कशी घ्यावी याविषयी सखोल मार्गदर्शन केले. व्यसनापासून दूर कसे राहावे हे सांगितले. गुळ आणि साखर कोणत्या रुग्णाला किती घातक असते याविषयी देखील स्पष्टीकरण दिले. डॉक्टर लहाने माननीय आमदार राजूभैया नवघरे यांच्या कार्याचा आवाका पाहता चकित झाले आणि अशीच प्रगती व्हावी म्हणून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. आमदार राजूभैया नवघरे यांनी या कार्यक्रमादरम्यान त्यांच्या कार्याचा आढावा डॉक्टर लहाने यांच्या समोर मांडला. तसेच रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा असते असे समजून सांगितले. डॉक्टर साहेबांनी वसमतला येऊन जो अमूल्य वेळ दिला त्याबद्दल डॉक्टर लहाने यांचे मनापासून आभार व्यक्त केले. तसेच श्री सिद्धेश्वर विद्यालय वसमत येथील शिक्षिका तथा कवयित्री मीरा लहाने मॅडम या देखील कार्यक्रमासाठी उपस्थित होत्या. त्यांनी त्यांच्या काकांच्या म्हणजेच डॉक्टर तात्याराव लहाने यांच्या जीवनावर आधारित स्वरचित गीत सादर करून डॉक्टर लहाने यांना काव्यरूपी भेट दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रमेश मानवते सर यांनी केले. तसेच कार्यक्रमासाठी राजूभैया नवघरे सेवा प्रतिष्ठानच्या सर्व कार्यकर्त्यांचे विशेष सहकार्य लाभले.
अन त्यांनी तुम्हा आशिष दिले. अंधांना तुम्ही दृष्टी दिली अन त्यांनी तुम्हा आशिष दिले. ऐसे अद्भुत कार्य तात्या तुम्ही जीवनात हो नित्य केले. ऐसे अद्भुत कार्य तात्या तुम्ही जीवनात हो नित्य केले. किडनी देऊनी माऊलीने त्या, किडनी देऊनी माऊलीने त्या तात्याला जीवदान दिले. तमान केली कधी जीवाची, मातृत्व तिने सिद्ध केले.
माननीय आमदार साहेब राजू भैया नवघरे यांच्या प्रतिष्ठानच्या वतीने मोतीबिंदू शस्त्र शस्त्रक्रिया हा उपक्रम वसमत शहरात राबवण्यात आला. त्या कार्यक्रमासाठी उपस्थिती विशेष उपस्थिती दर्शवली होती पद्मश्री माननीय तात्याराव लहाने हे या ठिकाणी आले होते आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे झाले, शस्त्रक्रिया झाल्या आणि त्या शस्त्रक्रिया योग्य प्रकारे पार पडल्या आणि आज त्यांची फेर तपासणी सुद्धा होती. खरं तर तात्याराव लहाने हे एक अतिशय महान व्यक्तिमत्व आपल्या वसमत शहराला लाभलं आणि हे मिळवून देण्याचं काम माननीय राजूभैया नवघरे यांनी आपल्या वसमत शहरामध्ये आणलं. खरंच ही खूप मोठी आणि महत्त्वाची गोष्ट आहे. आणि विशेष म्हणजे तात्याराव लहाने यांचं डोळ्याला स्पर्श जरी झाला तरी त्या पेशंटचा अर्धा आजार बरा झालेला असतो आणि हे एक महत्त्वाची गोष्ट आहे. आणि विशेष म्हणजे यांच्या संदर्भात मी एक कविता सादर केली, ती कविता ऐकून सुद्धा डॉक्टर साहेब खूप खुश झाले आणि मला सुद्धा एक मोठी पर्वणी मिळाल्यासारखी मिळाली. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी जी विश विशेष उपस्थिती होती त्यासोबत पारेख डॉक्टर पारेख रागिनी मॅडम यासुद्धा उपस्थित होत्या. त्याचबरोबर राष्ट्रीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला जिल्हाध्यक्षा कांचनताई शिंदे यासुद्धा या कार्यक्रमासाठी त्यांनी विशेष उपस्थिती लावली होती. आणि खरं तर कांचनताईमुळेच मी आज इथं या ठिकाणी उपस्थित आहे आणि हा जो आनंद द्विगुणित झालेला आहे तो खरोखरच वाखाणण्याजोगा आहे. सगळे पेशंट सर्व अतिशय खुश होऊन गेलेले आहेत. भरभरून राजू भैया आणि डॉक्टर तात्याराव लहाने यांना प्रचंड प्रमाणात आशीर्वाद देऊन गेलेले आहेत. आणि खरं तर डॉक्टर तात्याराव लहानेबद्दल मी एवढंच म्हणेल की शीतल कसं असावं चंद्राकडून शिकावं, सुंदर कसं दिसावं गुलाबाकडून शिकावं, नितळ कसं असावं पाण्याकडून शिकावं आणि जीवन कसं जगावं डॉक्टर लहाने साहेबांकडून शिकावं, लहाने भा लहाने साहेबांकडून शिकावं. आणि ह्या कार्यक्रमासाठी राजू भैया नवघरे यांनी विशेष मरमर करून या ठिकाणी डॉक्टर साहेबांना आणलं त्याबद्दल आणि त्यांचं सुद्धा काम सगळ्या Hingoli जिल्ह्यामध्ये वाखाणण्याजोगं आहे, प्रगतीपथावर आहे. आणि खरं तर राजूभैयाची प्रगती पाहून मला तर असं म्हणावंसं वाटत आहे की घ्या भरारी उंच तुम्ही व्यापून टाका गगनाला, असतील जरी सूर्य तारे असावे तेच तुमचेच सारे, तुमच्या या प्रगतीचा आहे सार्थ अभिमान, एकविसाव्या शतकातील आमदाराची आहेत तुम्ही शान, एकविसाव्या शतकातील आमदाराची आहेत तुम्ही शान.
आमदार राजूभैया नवघरे यांच्या प्रतिष्ठानाच्या वतीने डॉक्टर सुप्रसिद्ध डॉक्टर तातेराव लहाने यांच्या हाताने ज्या शस्त्रक्रिया झाल्या, त्या शस्त्रक्रियेच्या निमित्तानं आज लहाने साहेब आपल्या वसमत शहरात आले आणि त्यांनी चांगल्या प्रकारच्या शस्त्रक्रिया करून योग्य असं शिबिर पार पाडलं, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.